आम्ही महाराष्ट्रभर Republican Party of India Khobragade पक्षाच्या वतीनं आम्ही आंदोलन छेडू. आणि यापूर्वी जे आंदोलन चालू होतं, दहा दिवसापासून उपोषणात बसलेले बांधव भीक मागो आंदोलन, बघा सरकारला कसं पुढे भीक मागो आंदोलन सुद्धा शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कराय करावं लागत आहे. हे लाजिरवाणी गोष्ट आहे. हे सरकार आहे की काय आहे हे असं फार फार मोठं दुःख वाटतं. आणि या सरकारला आम्हाला ज जागा करायला करण्यासाठी महाराष्ट्रभर आम्हीसुद्धा तमाम Republican Party of India Khobragade पक्षाच्या वतीनं आंदोलन छेडणार आहोत. म्हणून शासनाने तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा येत्या तेरा ऑगस्ट तेरा ऑगस्ट रोजी या याच्या समर्थनामध्ये आम्ही रिपब्लिकन पक्षातर्फे आंदोलन महाराष्ट्रभर करणार आहोत. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. धन्यवाद. आता हां ये ये काढा
लावतो.
हां बोला जरा, सबके पास बोला जरा जोरात.
मी प्राध्यापक देवीदास इंगळे, राष्ट्रीय प्रमुख, राष्ट्रीय संविधान बचाव अभियान. आज दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे जुनी पेन्शन योजना लागू करावी, जुन अनुदान टप्पा हा नैसर्गिकरित्या वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के असा सतत नैसर्गिकरित्या देण्यात यावा, त्वरित देण्यात यावा.
निवेदन.
आज उपोषणार्थी दहा दिवसापासून इथं उपोषणाला बसलेले आहेत. पाथरीला मागे चार म्हणजे चार पाच दिवस अन्नत्यागा अन्नत्याग करून उपोषणार्थी बसले होते. शासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. शासन या शिक्षणाच्या बाबी बा शिक्षणाच्या बाबतीत गांभीर्याने कुठलीच बाब घेत नाही. म्हणजे बहुजन समाज शिकला नाही पाहिजे याकडे त्यांचं लक्ष आहे की काय असा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे हे संविधान विरोधी धोरणं आहेत. ह्या धोरणाच्या नुसार म्हणजे आयुष्यभर कर्मचारी राब राब राबावेत, काम करावं शासनासाठी, लोकांसाठी, आणि त्यांना पेन्शन योजना नाही. टप्पा वाढू, दुसऱ्या क्षेत्रामध्ये कोणतीही नोकरी लागली तर लगेच त्यांना पगार ज्या दिवशी कामावर गेला त्या दिवशीपासूनचा पगार असतो. वीस वीस वर्षे, पंधरा पंधरा वर्षे शाळांना अनुदान दिलं जात नाही. त्याच पद्धतीनं अजून ह्या पगारी त्यांच्या अनुदान टप्प्याने म्हणजे टप्पा हा चार चार वर्षे, पाच पाच वर्षे लांबतो. म्हणजे हे काय शिक्षणाचं बाजारीकरण मांडले, चेष्टा लावली. या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि राष्ट्रीय संविधान बचाव अभियानाच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा जाहीर करतो दोन्ही संघटनांना आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
जय संविधान. सर्व.
हमारी मांगे वरना खुर्ची हम सब हम सब.
खाली करो. एक है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो. विजय असो.
हम सब हम सब हमारी मांगे हमारी मांगे
एक है. मिळालंच पाहिजे. जुनी पेन्शन योजना जुनी पेन्शन योजना टप्पा अनुदान टप्पा अनुदान.
मिळालीच पाहिजे, लागू झालीच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच.